हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या गाण्याच्या आवाजामागचं रहस्य. निधीच्या घरात संध्याकाळी नेहमीप्रमाणे रेडिओ वाजत होता. आई स्वयंपाकघरात चपात्या लाटत होती आणि वडील बाहेरच्या गच्चीवर पेपर वाचत होते. ती रविवारची दुपार होती. फार काही विशेष नव्हतं, पण त्या दिवशी रेडिओवर अचानक एक गाणं वाजलं. या जगण्या जगण्यात तू कुठे लपलीस गं. ते एक जुनं मराठी गाणं होतं. जरा खर्जात, जरा गोड, पण ते गाणं ऐकताक्षणी सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. आईचा हात थबकला. लाटलेली पोळी जणू ताटात न पडता अर्धवट हवेतच राहिली. निधीने विचारलं, "आई, हे गाणं कुणी गायलंय गं? आवाज अगदी तुझ्यासारखाच वाटतोय." आईचा चेहरा फिक्कट झाला. ती काही बोलली नाही, फक्त रेडिओचं व्हॉल्यूम कमी केलं आणि म्हणाली, "असं काही नाही गं, आपल्यासारखा वाटला असेल." पण वडिलांच्या नजरेत काहीतरी बदललं होतं. त्यांनीच काहीच बोललं नाही. त्या दिवसानंतर निधीचं लक्ष त्या गाण्याकडे खिळून राहिलं. तिच्या मनात सतत एक प्रश्न ठाण मांडून बसला, तो खरंच आईचा आवाज होता का? दुसऱ्या दिवशी निधी कॉलेजमधून परत आली तेव्हा आई स्वयंपाकघरात नव्हती. रेडिओ बंद होता, पण टेबलावर जुनं टेपरेकॉर्डर पडलं होतं. तिनं ते उघडलं. आत जुनं कॅसेट होतं, ज्यावर पांढऱ्या पेनाने लिहिलं होतं, स्टुडिओ 1998. निधीचं मन धडधडू लागलं. तिनं ते कॅसेट प्लेअरमध्ये टाकलं आणि हळूच प्ले दाबलं. स्पीकरमधून तोच आवाज पुन्हा आला. तीच गायकी, तीच लय आणि शेवटी गाणं संपल्यावर एक मंद हसणं. ते हसू अगदी आईचं होतं. ती थरथरली. तिनं हॉलमध्ये ठेवलेला फोटो फ्रेम पाहिला. आईच्या तरुणपणाचा फोटो. तोच गोड चेहरा, तीच नजरेतील शांतता. त्याच वेळी दरवाजा उघडला आणि आई आत आली. तिच्या नजरेत भीती होती. "निधी, तू ते ऐकलंस का?" निधीने हलक्या आवाजात विचारलं. "आई, हे गाणं खरंच तुझं आहे का?" आई काही क्षण शांत राहिली, मग म्हणाली, "हो, पण आता त्याचा काही उपयोग नाही गं." त्या रात्री जेवणानंतर निधी आईजवळ बसली. "आई, तू खरं सांग, तू गाणी गात होतीस का?" आईने दीर्घ श्वास घेतला.
हो गं. मी लहानपणी संगीत शिकले. कॉलेजमध्ये असताना एका स्थानिक स्टुडिओने मला गाण्याची संधी दिली. ते माझं पहिलं गाणं होतं. पण मग? मग काय झालं? आईचा आवाज थरथरला. स्टुडिओवाल्यांनी सांगितलं की माझा आवाज दुसऱ्या गायिकेच्या नावावर रिलीज केला जाणार आहे. मी विरोध केला, पण करारावर सही झालेली होती. पैसे, रेकॉर्डिंग सगळं त्यांच्याकडे होतं. त्यांनी सांगितलं, तू नवीन आहेस, तुझ्या नावाने गाणं चालणार नाही. आणि मग ते गाणं दुसऱ्या नावाने प्रसिद्ध झालं. निधी थक्क झाली. मग तू काय केलंस? मी काहीच नाही केलं. त्या दिवसानंतर मी पुन्हा कधी स्टुडिओकडे गेले नाही. घरचे विरोधात होतेच आणि वडिलांनी म्हटलं, गाणं विसर आणि लग्न कर. मी मान्य केलं. पण तो आवाज, ती रेकॉर्डिंग, ती माझ्या आयुष्याचा भागच राहिली. आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. निधीला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी ती थेट आकाश रेकॉर्डिंग स्टुडिओ, पुणे येथे गेली. आईने सांगितलेलं जुनं गाव. स्टुडिओ आता नव्या रूपात होता, पण तिथे अजूनही काही जुने रेकॉर्ड ठेवलेले होते. तिने मॅनेजरला विचारलं, 1998 सालचं एक गाणं होतं, या जगण्या जगण्यात तू कुठे लपलीस गं. त्या गाण्याची मूळ रेकॉर्ड तुम्हाला मिळेल का? मॅनेजरने फाईल्स चाळल्या आणि म्हणाला, हो. अहो, ते गाणं अर्चना देशमुख नावाने रिलीज झालं होतं. अर्चना देशमुख? निधीने विचारलं. पण मूळ गायिका कोण होती? मॅनेजरने खांदे उडवले. क्रेडिटमध्ये तसंच लिहिलं आहे. पण मूळ व्हॉइस रेकॉर्डिंगवर नाव नाही. त्या काळात असं व्हायचं. निधीने आग्रहाने मूळ रेकॉर्डिंग ऐकायला मागितलं. जुन्या टेपमध्ये आवाज पुन्हा ऐकू आला. आवाज स्पष्टपणे तिच्या आईचाच होता. तिने टेपची कॉपी घेतली आणि ठरवलं, हे सत्य जगासमोर आणायचंच. 2 आठवड्यांनी निधीने एका FM radio चॅनेलवर संपर्क साधला. जुनी गाणी नवी कहाणी नावाचा कार्यक्रम होता. तिथे तिने त्यांना सगळी माहिती, मूळ रेकॉर्डिंग आणि आईचा आवाज पाठवला. कार्यक्रमाच्या दिवशी संपूर्ण शहरात तो आवाज पुन्हा वाजला. या जगण्या जगण्यात तू कुठे लपलीस गं. आणि मग आरजे म्हणाला, हे गाणं आपण ओळखत असलेल्या अर्चना देशमुख यांच्या नावाने ओळखलं जातं, पण आज आम्हाला समजलं की हा आवाज मूळ गायिका सुमित्रा जोशी म्हणजेच निधीच्या आईचा आहे. आज आपण त्यांना आदरपूर्वक धन्यवाद देतो. त्या क्षणी निधीच्या घरात सगळे शांत उभे होते. आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. वडीलही काही न बोलता तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, आपल्या आवाजाने लोकांना आजही आनंद मिळतोय, एवढंच पुरेसं आहे. त्या दिवसानंतर आई पुन्हा गाणं सोडलं नाही. तिने स्थानिक सांस्कृतिक कार्यक्रमात पुन्हा गाणं सुरू केलं. लोक तिचा आवाज ऐकून विचारायचे, "तुमचा आवाज कुठेतरी ऐकलेला वाटतो." आणि ती फक्त हसत म्हणायची, "हो, कदाचित तुम्ही मला रेडिओवर ऐकलं असेल." कधी कधी प्रतिभा नावाच्या ओळखीशिवाय जगते, पण जेव्हा ती सत्याच्या स्वरात पुन्हा उमटते, तेव्हा सगळ्या अन्यायावर एक सुरेल न्याय मिळतो.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.